लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
पाथर्डी तालुक्यातील पिंपळगाव टप्पा केंद्रातील ढाकणे वस्ती येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक रामनाथ नाना खेडकर यांचा सेवापूर्ती निरोप समारंभ आणि सत्कार पार्थ विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अभय आव्हाड यांच्या हस्ते झाला. यावेळी रामगिरीजी महाराज, शिक्षण विस्तार अधिकारी रामनाथ कराड, उपप्राचार्य डॉक्टर बबन चौरे, विठ्ठल फुंदे, अर्जुन शिरसाट, राजेंद्र जायभाये, गहिनीनाथ शिरसाट यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
रामनाथ खेडकर सरांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या नावातच राम आहे. 17 तारखेला रामनवमी आहे, नाथषष्ठी पण झालेली आहे. किती योगायोग आहे खरंच. म्हणजे सरांबाबतीत आत्ता सांगितलं की तीन ठिकाणीच, हे सुद्धा भाग्यच आहे, तीन ठिकाणीच सेवा केली आणि सेवापूर्ती खरं आजकाल सर्वच प्राध्यापक बंधू आपण एक भावी पिढी घडवणारी इथं समोर आहात. मी काय जास्त बोलणार नाही, परंतु सेवा पूर्ती होणं हे सुद्धा आता सध्या भाग्याचं आहे. कधी काय संकट येईल आणि काय होईल आणि आपली सेवापूर्ती कधी कधी खूप हे राहते खरंच. त्यामुळं आपण हा सन्मान केलेला आहे कराड सरांचा, खरंच मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. भविष्यात आता बरेच आज खूप घाई असल्यामुळं शॉर्टमध्ये भाषणं होतील, परंतु जे शिक्षक नेते आहेत, जाय वैसर असतील, विठ्ठलराव असतील, सगळ्यांनी सांगतील की आता राजकारणात या, तुम्ही संघटना, तसं काही करू नका. एक विनंती राहील, एक तर तुम्ही रिटायर झालेलं वाटतच नाही सर, अजून जसे तसे फ्रेश आहात की कुटुंबाला वेळ द्या, वर्षातून दोनदा पर्यटन करा चांगलं आणि एक चांगला ग्रुप करा. आजपर्यंत जी कारकीर्द चांगली गेली तशीच भविष्यातली आपली जावी ही मोठ्या देवीचरणी प्रार्थना करतो.
खेडकर सर सेवावृत्त असणारं आज त्यांचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमासाठी नगर जिल्ह्याचं भूषण आमचे असणारे कराड साहेब, आदरणीय संपूर्ण असणारे व्यासपीठ, आपणही समोर बसले संपूर्ण शिक्षक वृंद, माता भगिनी, आज आदरणीय सरांचा सत्कार करण्याच्या अगोदर खरा तर मॅडमचा केला पाहिजे होता.
कारण जीवन जगत असताना गाडीची चाकं जर दोन्ही बरोबर असेल तर जीवनात आनंद मिळतो आणि दोन्ही चाकं जर व्यवस्थित नसेल तर संसारात इतकी रडरड, इतकी रडरड. आता काय झालं, आमच्या कीर्तनकाराचं भांडवल जरा वाढत, पण एक 2 मिनिटात आवरतो मी. प्रत्येक संसारात कोणी असो ती रडरड आहे. जीवनात आनंद मिळतो तो अर्धांगीमुळं, व्यावहारिक दृष्टीने जीवनात आनंद मिळतो, पारमार्थिक दृष्टीने बुद्धीमुळं. म्हणून आज आमच्या ताईमुळं अगदी असणारा या असणाऱ्या वयापर्यंत त्यांना आनंद मिळाला. ओ बाबांच्या चरणी विनंती करीन असाच आनंद शेवटच्या क्षणात त्यांना मिळत राहू.
बाबा, आम्हाला सांगायला या ठिकाणी आनंद वाटतो की 7:15 वाजता, 7:15ला 7:15ला तुम्हाला तिथे जायचं होतं, मात्र 7 वाजता देऊळकर वस्तीवर दोन्ही शिक्षक ठिकाणी कार्यरत होते. दोन्ही शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये रमलेले होते आणि त्यांना माहीतच नव्हतं की मी आलेलो आहे, कारण मी नवीन होतो, त्यांनाही माहीत नव्हतं की आपले अधिकारी आहे. मी त्यांचं बारकाईने निरीक्षण केलं, त्या ठिकाणी इतका सुंदर परिपाठ घेतला आणि विद्यार्थ्यांचं ज्ञानदानाचं काम कसं करावं याचं एक आदर्श उदाहरण रामनाथजी खेडकर सरांनी केलं. मला याचा रास्त अभिमान आहे. सर, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान. आपल्याला काहीच नाही, आयुष्यामध्ये तुम्ही चांगलं काम केलेलं आहे, खूप चांगलं काम केलं म्हणून तुम्हाला चांगल्या प्रकारचं मिळालं. तुमचे मुलं, तुमच्या सूनबाई एकदम चांगले आहेत. संजयजी बडे सर आलेले आहेत, का आलेले आहेत? तुमच्यावर प्रेम आहे. त्यांचे नातेवाईक आलेले एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये केवळ आपल्या प्रेमापोटी, आपल्या ज्ञानापोटी या ठिकाणी आलेले आहेत. खरोखर एक आदर्श शिक्षक आपण आहात. जिल्हा परिषदेचा आदर्श पुरस्कार तुम्हाला जरी मिळाला नसेल सर, तर मी याला आपल्या अभिमानाने सांगेल की हा जो समुदाय आहे हा सर्वात मोठा पुरस्कार आपल्याला प्राप्त झालेला आहे. सर्वांनी एकदा खेडकर सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. तुम्हाला भावी आयुष्यासाठी पंचायत समिती पाथर्डी, जिल्हा परिषद अहमदनगर शिक्षण विभागाच्या वतीने, माझ्या कराड कुटुंबियाच्या वतीने आपल्याला दीर्घ आयुष्य लाभो.
2008 मध्ये ज्यावेळेस मी या नगर जिल्ह्यामध्ये आलो आणि मी ज्यावेळेस लहानपणीचे मित्र ज्यावेळेस ते मोठे झाले सर्वच, आणि ते बरेच संघटना, कारण कोकणामध्ये फक्त दोनदे संघटना मी तेवढीच ओळखतो, दोनदे आणि एक शिवाजीरावची संघटना होती, शिवाजीरावची, आणि त्यांच्याबरोबर ते संभाजी होते. कारण त्या याला मी फक्त कर्जतमध्ये आम्ही ते एकत्र होतो. मला ते तेवढं समजून बाकीचं ज्यावेळेस मी इकडं पाथर्डीमध्ये आलो, नगरमध्ये आलो, ज्यावेळेस मला हे सगळेच माझे मित्र मला भेटायचे आणि त्यांना वाटायचं मग आमचा माणूस आला, पण मला वाटायचे भानगड काय, परंतु ते भेटायचे मात्र एकत्र नाही भेटायचे मला, एक एक भेटायचे. पण मी म्हणायचं हे तर माझे जुनेच मित्र आहेत, पण हे मला वेगवेगळे कसं काय भेटते.
आणि मग मी याचा विचार केला की मला संघटना यांच्या किती आहेत ना, मला त्याच्याशी देणं घेणं नाही, मला माझ्या मित्रांशी देणं घेणं आहे. म्हणून मित्र, मी तुम्हाला सांगतो, जरी मी तुम्ही राजकारण करत असला आणि मला ज्यावेळेस माझ्यावर मतदान देण्याची वेळ आली ना, तर मी तुमची संघटना म्हणून मी आजपर्यंत चॅलेंज करून सांगतो की मी तुमची संघटना म्हणून तुम्हाला पॅनल टू पॅनल मतदान नाही केलेलं. मला जे मित्र वाटले, माझं बाद झालं तरी चाललं, पण मी तुम्हाला मित्रांना म्हणून मी सगळ्यांनाच मतदान केलं. त्याच्यामुळे मी ही संघटना ही माझ्या मत आजही नाही, फक्त मित्र हे तुम्ही माझं सर्वस्व आहे आणि इथून पुढे तुम्ही माझ्या मित्रासारखं मला सहवास दिला आणि देत राहणार, याबद्दल मी तुमचा धन्यवाद मानतो. आणि साधू संतांच्या चरणी माझा नतमस्तक होऊन मी आज हे तुम्ही उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद मी मानतो.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक रामदास दहिफळे यांनी केलं, तर सूत्रसंचालन सुनील खेडकर यांनी करून सर्वांचे आभार भास्कर दराडे यांनी मानले. यावेळी मंगल खेडकर, अक्षय खेडकर, अनिकेत खेडकर, बाबासाहेब खेडकर, आशाबाई खेडकर, संजय बडे, हिराबाई बडे, सुनील जायभाये, सुरेश जायभाय यांचीही हजेरी होती. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.